वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नामपूर क्लास शाळेत दिवाळीचा कार्यक्रम साजरा. दिवाळी म्हटले की लहान थोर सर्वांनाच आनंद होतो आणि हाच आनंद आज नामपूर येथील नामपूर क्लास शाळेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मिळवून दिला. नुकत्याच विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि शाळेच्या शेवटच्या दिवशी विद्यार्थ्यांना दिवाळीचा कार्यक्रम असल्याचे सांगण्यात आले. विद्यार्थी मोठ्या आनंदाने रंगीत कपडे घालून आले. काही विद्यार्थ्यांनी घरून दिवाळीचे चित्र काढून आणले, तसेच काहींनी पणत्या आणल्या होत्या. शिक्षकांनी रांगोळी काढली, त्यात काही विद्यार्थिनींनीही मदत केली. चारही बाजूने पणत्या ठेवून विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांच्या तालावर ठेका धरला, फटाके वाजविले. नंतर विद्यार्थ्यांना चिवडा, लाडू, चकली यांचे वाटप करण्यात आले. मोठ्या उत्साहात आनंदात विद्यार्थ्यांनी लाडू, चिवडा फराळ केला. मित्रांसोबत दिवाळी साजरी करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक भरत कापडणीस, शिक्षक विजय कापडणीस, भारती पाटील, रत्ना ठाकरे, अरुणा ठाकरे, निर्मला देवरे यांनी प्रयत्न केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.